नमस्कार मैत्रिणींनो, Gandhh चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आता पावसाळा चालू झालाय आणि फणसाचा सीझन संपत आलाय, तेव्हा आपण करूया एक फणसाचा पदार्थ. चला तर त्यासाठी घेऊ एक नारळाची कवड. ही कवड आता आपण किसून घेऊया. चला तर ही नारळाची कवड आपण प्रथम किसून घेऊया. आता ही नारळाची कवड आपली किसून झालेली आहे. आता या ठिकाणी आपण घेतलेले साहित्य, तांदूळ स्वच्छ धुवून ते असे साधारण रवाळ द दळून आणलेले आहेत किंवा मिक्सरवर तुम्ही बारीक केले तरी चालतील. इथे एक कप तांदळाचा रवा आहे, एक कप फणसाचे गरे आपण इथे कापून घेतलेले आहेत बिया काढून, नारळाचा चव अर्धा कप आहे आणि तांदूळ भाजण्यासाठी आपल्याला इथे तूप लागणार आहे म्हणून तूप घेतलेलं आहे. आता गॅसवर एक कढई आपण तापत ठेवली आहे. चला तर कढईत घालू दोन चमचे तूप. आता तूप गरम झालंय, याच्यावर घालू तांदळाचा रवा. हा रवा आपण इथे तांदळाचा या तुपावरती भाजून घेऊया. खूप लालसर सुद्धा भाजायचा नाहीये.
आता आपला तांदळाचा रवा हा पाच मिनिटं छान मंद गॅसवरती भाजून झालेला आहे. चला आता हे आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आता घेऊया एक मिक्सरचं जार आणि यामध्ये हे फणसाचे गऱ्यांचे कापून केलेले तुकडे आहेत हे आपण ग्राइंड करून घेऊया. चला आता आपलं हे फणसाचे गरे वाटून झालेले आहेत. मगाशी भाजून घेतलेल्या तांदळामध्ये घालू आपण आता पाव चमचा मीठ, छोटा चमचा वेलची पावडर, अर्धा कप खोबऱ्याचा किस,
इथे घेतलेलं आहे आपण एक कप गूळ गोडीसाठी.
आपण याच्यामध्ये आता ॲड करूया. आता आपण एक कप पाणी घेऊया. पाणी थोडंसं कोमट करून घेऊया. चला हे पाणी आता आपलं गरम झालेलं आहे. अगोदर आपण अर्धा कप पाणी याच्यामध्ये ॲड करून मिक्स करून घेऊ. उरलेला अर्धा कप पाणीसुद्धा आपण याच्यामध्ये गरम पाणी इथे घालूया. पुन्हा एकदा थोडंसं हलवून घेऊ. छान मिश्रण मिक्स करून घेऊ.
गूळ हा छान त्याच्यामध्ये मिक्स व्हायला हवा आहे. आता यात घालू आपण वाटलेला फणसाचा गर. मिश्रण छान फेटून घेऊ. आता एक मोठा मिक्सरचा जार घेऊ. या जारमध्ये हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. एक दोन तीन मिनिटासाठी फिरवून घेऊ. आता आपण झाकण लावून घेऊ आणि मिक्सरला दोन मिनिटासाठी फिरवून घेऊ. हे मिश्रण मिक्सरला वाटत असताना मी आणखी अर्धा कप पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि हे वाटून घेतलेलं आहे. आता याची कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही. आता हे मिश्रण आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. इकडे आपण गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक जाळी ठेवली आहे. त्यात आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवूया. आता ॲड करू थोडासा रंग.
तिकडे आपलं पाणी बॉईल होतंय आणि आता रंग घालून झालाय मिक्स करून. आता आपण अर्धा चमचा बेकिंग पावडर घालू आणि फेटून घेऊ. एक दोन मिनिटासाठी आपण फेटून घेऊ. एकाच दिशेने फेटायचे. इथे घेतलेला एक केक टीन किंवा तुमच्याकडे कोणताही डबा असेल तरी चालेल, स्टीलचं असेल तरी चालेल. याच्यामध्ये घालू एक चमचा तूप आणि हे तूप या डब्यावर टीनला स्प्रेड करून घेऊ. पाहू शकता आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी. आता हे बॅटर आपण या टीनमध्ये ओतून घेऊया. थोडंसं मिश्रण टॅप करून घेऊ. त्यावर लावू बदामचे काप. आता बद बदामाचे काप लावून झालेत. पाणी बॉईल केलेल्या कढईमध्ये आपण आता हे वाफवण्यासाठी वीस मिनिटासाठी ठेवून देऊ. आता आपली ही छान शिजून तयार झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करू आणि थंड होण्यासाठी काढून बाहेर ठेवू. आता हे थंड झालेलं आहे. आपण एका ताटामध्ये काढून घेऊ.
हे पहा, आपलं कापून झालेलं आहे, होऊ शकतो तुम्ही. तयार आहे आपलं हे फणसाचं सांधण.